Shri Swamisamarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माठा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. हर हर शंकर. येत्या 26 फेब्रुवारीला mahashivratri येणार आहे. तसं बघायला गेलं तर दर महिन्याला shivratri ही येत असते, पण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला mahashivratri येत असते. आणि हा दिवस म्हटला तर माता पार्वती आणि भगवान शिवांना अर्पण असतो. त्यांची उपासना, त्यांची सेवा आपल्याला करायची असते. आपण जर वर्षभरामध्ये अशी मान्यता आहे की जरी उपवास नाही केले आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जर उपासना केली किंवा भगवान शंकरांचा उपवास केला तर आपल्याला प्रदोष उपवास जो असतो, व्रत जो असतो, त्याचं फल हे मिळत असतं. तसं बघायला गेलं तर भगवान शंकर हे अगदी भोळ्या स्वभावाचे आहेत आणि ते तुम्हाला सांगेल की सांब सदाशिव आहेत. ते अगदी छोट्या सेवेने देखील आपल्याला प्रसन्न करून घेत असतात आणि आपली छोटीशी सेवा देखील त्यांना प्रसन्न करून घेत असते. तसं बघायला गेलं तर भगवान जे ब्रह्मा आहेत ते आपल्याला जन्माला घालत असतात. आपलं पालन पोषण जे असतात भगवान विष्णू करत असतात. मात्र आपलं मोक्ष प्राप्तीचं किंवा आपलं जे जीवन नंतर जे येत असतो, मोक्षाचे मार्ग जो असतो, ते कार्य जे असतं ते भगवान शंकर हे करत असतात. आणि आपल्याला अनन्य असे पापापासून मुक्ती जर मिळत असेल तर ते भगवान शंकर हे आपलं काम करत असतात. म्हणून भगवान शंकरांची उपासना करणं खूप महत्त्वाचं मान्यता आहे. आपल्या मृत्यूनंतरचा जो काळ असतो तो देखील अगदी कठीण असतो. जसं जीवन हे कठीण असतं किंवा जीवन जगणं हे तेवढंच कठीण जातं, मात्र मोक्षप्राप्तीसाठी जो प्रवास असतो मृत्यूनंतरचा तो देखील कठीण असतो आणि त्यासाठी आपल्याला भगवान शिवांची आराधना ही करायची असते. तर आराधना करण्यासाठी किंवा भगवान शंकरांना आपण बघा mahashivratri येत आहे म्हणून आपण काही वस्तू अर्पण करायच्या असतात. मात्र दररोजच्या जीवनामध्ये अगदी बघा आपण सोमवार येत असतो तर सोमवारच्या दिवशी भगवान शिवांची आपण उपासना करत असतो, त्या दिवशी सुद्धा आपण या वस्तू अर्पण करू शकतात. किंवा मग आपला प्रदोष येत असतो, shivratri येत असते, दर महिन्याला shivratri ही येत असते. तसंच प्रदोष देखील 2 प्रदोष येत असतात, एकादशी नंतर येणारा प्रदोष. तर प्रदोषच्या दिवशी सुद्धा तुम्ही या वस्तू जर अर्पण केला तर तुम्हाला नक्कीच फलप्राप्तीही मिळत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की भगवान शंकरांना कोणती वस्तू अर्पण केली तर आपल्याला कोणते फळ प्राप्ती मिळत असते आणि ह्या वस्तू आपल्या अगदी किचनमध्ये ज्या वापरण्यात येतात आपल्या घरातीलच वस्तू आहेत, म्हणजे निःशुल्क आहेत, पैसे वेस्ट न करता, पैसे आपण जास्त खर्च न करता फक्त आपल्याला मनापासून श्रद्धेने ही सेवा करायची आहे आणि भगवान शिवांना या वस्तू आपण अर्पण करायच्या आहेत. त्या कुठल्या वस्तू आहेत ते आपण नक्कीच बघणार आहोत. कोणती वस्तू अर्पण केल्याने कोणती फलप्राप्ती आपल्याला मिळत असते ते आपण जाणून घेऊया. चला मग आपल्या विषयाला सुरुवात करते.
सर्वप्रथम सांगायला गेलं तर पाणी, जल जे असतं ते जर आपण भगवान शंकरांना अर्पण केलं, अगदी एक तांब्याभर पाणी जर आपण अर्पण केलं तर मानसिक शांती जी असते ती आपल्याला मिळत असते. म्हणून आपल्या घरातील, मात्र आपल्या घरातीलच ते पाणी घ्या असं मी तुम्हाला सांगेल आणि ते पाणी आपण भगवान शिवांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. पुढची वस्तू मी तुम्हाला सांगेल की तूप. तूप जे असतं ते आपल्या घरातील अगदी थोडं जरी आपण चम्मचभर तूप घेतलं, ते जर आपण दर shivratri ला किंवा mahashivratri येत आहे त्या दिवशी असू द्या किंवा सोमवारच्या दिवशी तूप थोडं अर्पण केलं तर आपल्याला तेज प्राप्ती मिळत असते. पुढची वस्तू अशी की दही. दही जर आपण भगवान शंकरांना, शिवांना अर्पण केली महादेवाच्या पिंडीवर तर आपल्या जीवनामध्ये उत्साह निर्माण होत असतो. पुढची वस्तू अशी की अत्तर. अत्तर जेव्हा आपण शिवपिंडीवर अर्पण करत असतो तर आपल्याला धर्मप्राप्ती मिळत असते, धर्माविषयी चालण्याचे विचार आपल्याला मिळत असतात, तसंच संसारिक बाधा ज्या ज्या असतात त्या नष्ट होत असतात. पुढची वस्तू आहे केसर. केसर जर आपल्याकडे असेल तर आपण जर भगवान शिवांच्या पिंडीवर अर्पण केली तर आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुखसमृद्धी येत असते. पुढची वस्तू आहे बेलपान. बेलपान जर आपण भगवान शिवांना अर्पण केलं तर आपले सर्व संकट जे असतात ते दूर होण्यासाठी मदत होत असते. पुढची वस्तू आहे आवळा. आवळ्याचा रस जो असतो तो जर आपण भगवान शिवांच्या पिंडीवरती अर्पण केला तर आपली वयोवृद्धी होत असते, म्हणजे आपलं जे वय असतं ते वाढण्यास मदत होत असते आणि कुठेतरी आपले संकट जे असतात ते नष्ट होत असतात. सुगंधी तेल जे असतं ते जर आपण शिवपिंडीवर अर्पण केलं तर धनधान्याची प्राप्ती होत असते. चंदन जर आपण कुठलंही चंदन घ्या, पिवळं चंदन किंवा लाल चंदन जे असतं ते जर आपण भगवान शिवांच्या पिंडीवर अर्पण केलं तर आपल्याला मान सन्मानमध्ये वाढ होत असते आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघायला मिळत असतं. जिथे आपल्याला मान सन्मान मिळत नाही अशा ठिकाणी सुद्धा मान सन्मान मिळायला सुरुवात होत असते. भगवान शिवांच्या पिंडीवर तसंच आपण जर समजा उसाचा रस अर्पण केला तर उसाचा रस अर्पण केल्याने आपला नवरा बायकोमधील संबंध जो असतो, जर वादविवाद असतील तर ते वादविवाद कमी होत असतात आणि त्यांच्यामध्ये म्हणजे एकोपा निर्माण होतो किंवा त्यांचे विचार जे असतात ते जुळायला लागतात. पुढची वस्तू अशी की मुंग जो असतो, हिरवा मुंग जो असतो तो जर आपण भगवान शिवांच्या पिंडीवर अर्पण केला तर शिक्षा म्हणजे ज्ञान प्राप्ती होत असते आणि आपल्या कुंडलीमधील बुध ग्रह जो असतो तो मजबूत. वस्तू अशी आहे गहू. गहू जर आपण भगवान शिवांच्या पिंडीवर वाहिली तर वैवाहिक, संतान आणि सांसारिक आर्थिक ज्या गोष्टी असतात त्यामध्ये स्थिरता तयार व्हायला मदत होत असते. जवळ जर आपण भगवान शिवांच्या पिंडीवर अर्पण केली तर आपल्या स्वास्थ्यविषयी जे अडचणी असतात त्या दूर होत असतात. तसंच आपलं वयवृद्धी होत असते आणि मंगळ ग्रह आणि राहू जो असतो आपल्या कुंडलीमधील जर दोष असले आपल्याला तर ते नष्ट व्हायला मदत होत असतात. पुढची वस्तू म्हणजेच तांदूळ. सफेद तांदूळ जर आपण भगवान शिवांच्या पिंडीवर अर्पण केली तर आपल्याला धनप्राप्ती होत असते, आपल्या जीवनामध्ये शांती येत असते, समृद्धी प्राप्ती होत असते. तसेच चंद्रमा आणि शुक्र जे असतात ते मजबूत व्हायला मदत होत असते. काळे तीळ. काळे तीळ जर आपण भगवान शिवांच्या पिंडीवर वाहिले तर शनी आणि केतू यांचा दोष जो असतो तो आपल्या कुंडलीमधून नष्ट होत असतो. सफेद तीळ जर आपण भगवान शिवांच्या पिंडीवर अर्पण केले तर आपले पाप जे असतात ते नष्ट व्हायला मदत होत असते. तसेच आपल्या शरीरामध्ये पवित्रता निर्माण होते, मनशांती मिळत असते आणि अध्यात्माची प्रगती देखील आपल्या आयुष्यात होत असते. म्हणून सफेद तीळ नक्कीच वाहावे. मसूर डाळ जी असते, मसूर अख्खा मसूर नाही तर मसूरची डाळ जी असते ती जर आपण भगवान शिवांच्या पिंडीवर वाहिली तर स्वास्थ्य जे असतं, आजारपण हे बरं होतं, प्राणऊर्जा आपली वाढत असते. तसंच मंगळ दोष जर आपल्या कुंडलीत असतील तर ते नष्ट व्हायला मदत होत असते. आता पुढचं आपण जाणून घेणार आहोत तर सरसो जी असते किंवा राळी जी असते त्यांचे देखील फायदे आपल्याला बघायला मिळत असतात. काळ्या कलरची राई जर आपण भगवान शिवांना वाहिली तर आपलं सौभाग्य जे असतं त्याची म्हणजे वयमर्यादा वाढत असते, आपल्याला समृद्धी प्राप्ती होत असते काळ्या राईने. तसंच लाल आणि काळी राई जर आपण भगवान शिवांच्या पिंडीवर वाहिली तर शनी दोष हा नष्ट होत असतो. आणि पिवळी सरसो किंवा पिवळी राई जी आपण अमावस्येच्या दिवशी मंत्रून घेतो बघा, तर ती राई जर आपण भगवान शिवांच्या पिंडीवर वाहिली तर आपला गुरुग्रह जो असतो तो मजबूत व्हायला मदत होत असतो. असे बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण भगवान शिवांच्या पिंडीवर जर अर्पण केला तर नक्कीच आपल्याला हे फायदे बघायला मिळत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, दर महिन्याच्या shivratri ला किंवा दर महिन्याला जे प्रदोष येत असतात प्रदोषच्या दिवशी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. तसेच आपली mahashivratri येणार आहे तर महाशिवरात्रीच्या दिवशी सुद्धा आपण ही उपासना शिवांची करू शकतो आणि शिवांना प्रसन्न करण्यासाठी थोडी जरी उपासना आपण यापैकी केली तर ते नक्कीच आपल्या आयुष्य बदलण्यासाठी मदत करत असतात. आपलं आयुष्य कुठे पलटून जाईल ते सुद्धा आपल्याला समजणार नाही. मात्र एवढं सांगेल, जी काही सेवा तुम्ही करणार आहे ती मात्र श्रद्धेने करा, मनापासून करा आणि आपले जे निश्चित काळ दिलेला असतो निश्चित काळामध्ये केली तरी देखील चालेल. आणि सकाळी 8च्या आधी जो आपला सकाळचा ब्रह्ममुहूर्त असतो त्या वेळेस केलेली अतिउत्तम ठरत असते. तसंच संध्याकाळी प्रदोष काळ जो असतो त्यावेळी भगवान शिवांची आपण आराधना किंवा कुठलीही सेवा केली त्याचं फळ हे अगणित मिळत असतं.
म्हणून तुम्हाला सांगेल की या सेवा नक्कीच तुम्ही करू शकतात. अजून एक तुम्हाला सांगेल, यापैकी कुठलीही वस्तू तुम्ही भगवान शिवांना जेव्हा आपण अर्पण करत असतात तर अर्पण केल्यानंतर पाणी नक्कीच आपण टाकायचं आहे. आपण बेलपान जरी अर्पण केलं तरी देखील तुम्हाला सांगेल, बेलपान अर्पण केल्यानंतर आपण त्या पिंडीवरती आपण नक्कीच तुम्हाला सांगेल बेलपान अर्पण केल्यानंतर पाणी वाहायचं आहे. बेलपानसुद्धा आपण अर्पण केल्यानंतर आपले जीवनातील सर्व संकट जे असतात ते दूर होत असतात. जेव्हा आपण बेलपान वाहत असतो किंवा ऊसाचा रस असू द्या, दूध असू द्या, कच्चं दूध देखील आपण भगवान शिवांना वाहू शकतो. कच्चं दूध वाहिल्याने आपल्या घरात धन धान्य जे असतं त्याची कमतरता पडत नाही. तर अशा गोष्टी आपण अर्पण केल्यानंतर आपल्याला मात्र एक लोटा जल जे असतं ते नक्कीच अर्पण करायचं आहे, एवढं मी तुम्हाला सांगेल. जर तुम्ही अर्पण केलं नाही तर त्याचा काही उपयोग होणार नाही, हे लक्षात घ्या. आणि आवर्जून तुम्हाला सांगेल, ही विधी करत असताना नक्कीच एक लोटाभर जल तुम्हाला अर्पण करायचं आहे, नंतरच आपल्या घरी वापस यायचं आहे. चला मग सांगितलेली सेवा जी ती महादेवांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री Swamisamarth.